कोणताही दावा दाखल करताना दाव्यासोबत मूळ कागदपत्र दाखल करण्याची सक्ती नसते. पण जेव्हा एखाद्या दाव्याचे मुद्दे निश्चित होतात, तो दावा सुनावणी करता येतो आणि जेव्हा पुरावा द्यायची वेळ येते तेव्हा वादी आणि प्रतिवादी या दोघांनाही आपल्या पुराव्याचे मूळ कागदपत्र न्यायालयात दाखल करावे लागतात. कारण जोवर एखादा पुरावा मूळ कागदपत्रांच्या स्वरूपात दाखल केला जात नाही तोवर त्याला पुरावा म्हणून दर्जा मिळत नाही, त्याला निशाणी क्रमांक किंवा एक्झिबिट सुद्धा पडत नाही. म्हणून आपण हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा कोणताही दावा सुनावणीला जातो तेव्हा प्रत्येक पक्षकाराला आपल्या सत्यप्रतिज्ञापत्राबरोबर जे सरतपास असतो त्याच्याबरोबर मूळ कागदपत्र दाखल करणं हे क्रमप्राप्त आहे. मग आता प्रश्न असा येतो की मूळ कागदपत्र जे आपण न्यायालयात दाखल करतो ते आपल्याला परत मिळू शकतात का? कधी परत मिळू शकतात? तर या संदर्भात आपल्याकडे विशिष्ट कायदेशीर तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. हे मूळ कागदपत्र आपल्याला दोन टप्प्यावर परत मिळू शकतात. पहिला टप्पा, जेव्हा तुम्ही पुराव्याबरोबर मूळ कागदपत्र दाखल करता, मूळ कागदपत्र पुरावा म्हणून ग्राह्य धरले जातात आणि त्यांना निशाणी क्रमांक किंवा एक्झिबिट क्रमांक दिला जातो. एकदा एखाद्या कागदपत्राला निशाणी क्रमांक पडला, त्याचा पुरावा म्हणून दर्जा निश्चित झाला की त्याच्यानंतर त्या कागदपत्रांची छायांकित आणि साक्षांकित म्हणजे सर्टिफाईड प्रत न्यायालयात कायम ठेवून मूळ कागदपत्र परत मिळण्याकरता आपल्याला अर्ज करता येऊ शकतो. कारण ज्या मूळ कागदपत्राचं सादरीकरण आणि त्याची सिद्धता झालेली आहे ते मूळ कागदपत्र न्यायालयात कायम ठेवण्याची आवश्यकता नाही. सिद्ध झालेल्या कागदपत्रांची सर्टिफाईड कॉपी न्यायालयाच्या अभिलेखावर म्हणजे त्यांच्या फाईलमध्ये ठेवली तरी पुरेशी असते. म्हणजे तुम्ही पुरावा किंवा कोणतीही मूळ कागदपत्र दाखल केली, ती सिद्ध केली, त्याला निशाणी क्रमांक मिळाला की तुम्ही ती मूळ कागदपत्र परत मिळण्याकरता अर्ज करू शकता आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला त्याची सर्टिफाईड कॉपी तिथे दाखल करायला लागू शकते. दुसरा महत्त्वाचा टप्पा असतो जेव्हा एखाद्या दाव्याचा निकाल येतो आणि दाव्याचं कामकाज संपतं तेव्हा त्या दाव्यातल्या सगळ्या कागदपत्रांची त्या न्यायालयाला तशी काही गरज नसते. मग अशा वेळेला त्या दाव्यामधले जे पक्षकार असतील म्हणजे वादी आणि प्रतिवादी हे आपापली मूळ कागदपत्र परत मिळण्याकरता न्यायालयामध्ये अर्ज दाखल करू शकतात आणि न्यायालयाला जर त्या कागदपत्रांची आवश्यकता नसेल तर ती मूळ कागदपत्र ज्याची त्याला परत मिळू शकतात.
फक्त याच्यात एक अपवाद असा असतो की समजा एखादा निकाल लागला आणि त्या निकालाविरोधात वरच्या कुठल्या तरी ठिकाणी दाद मागण्यात आली आणि जिथे दाद मागण्यात आलेली आहे त्यांनी जर खालच्या न्यायालयातली सगळी अभिलेखावरची कागदपत्र, ज्याला आर अँड पी म्हणजे रेकॉर्ड अँड प्रोसिडिंग म्हणतात, ते जर सगळं मागवून घेतलं तर अख्खीच्या अख्खी फाईल ह्या न्यायालयातनं त्या न्यायालयात पाठवण्यात येते आणि मग मूळ फाईलच एकीकडनं दुसरीकडे गेलेली असल्यामुळे जिथे दाव्याचा निकाल लागला तिथे ती कागदपत्र उपलब्धच नसल्यामुळे तिथे ती परत मिळण्याकरता अर्ज करून काहीही उपयोग होत नाही. अपिली न्यायालयात किंवा वरच्या ज्या कुठल्या न्यायालयात ते सगळे कागदपत्र गेलेले आहेत तिथे आपण अर्ज करू शकतो. न्यायालयाची परवानगी मागून आपल्याला मूळ कागदपत्र परत मिळावी अशी आपण मागणी करू शकतो आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याच्या बदल्यात आपण सर्टिफाईड कॉपी त्या न्यायालयामध्ये दाखल करू शकतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मूळ कागदपत्रांची सिद्धता झाली, त्यांना एक्झिबिट क्रमांक पडला, निशाणी क्रमांक पडला की आपल्याला ते परत मिळू शकतात, किंवा दाव्याचा अंतिम निकाल एकदा लागला की त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला ते कागदपत्र परत मिळू शकतात. आणि मूळ कागदपत्रांचा हा जो प्रश्न किंवा ही जी समस्या आहे ती पुढच्या वीस पंचवीस वर्षात संपुष्टात येईल. याचं कारण असं की आता बहुतांश न्यायालयांमध्ये सगळे दावे दाखल करण्याचं काम हे ऑनलाईन स्वरूपात झालेलं आहे आणि जेव्हा हल्ली आम्ही दावे दाखल करतो तेव्हा दाव्याबरोबर सगळ्या कागदपत्रांची मूळ प्रत डिजिटल स्वरूपात म्हणजे पी डी एफ स्वरूपात अपलोड करतो. म्हणजे न्यायालयाकडे आता तुमच्या मूळ प्रती, हार्ड कॉपी ज्याला आपण म्हणतो, किंवा मूळ प्रत दाखल करण्याची गरजच उरलेली नाही. म्हणजे आता इथून पुढे मूळ कागदपत्रांचा प्रश्न कालांतराने संपेल. पण हा कालांतरानेच संपेल, कारण ही ऑनलाईन फायलिंगची जी सोय झालेली आहे ती गेल्या दोन तीन वर्षातली झालेली आहे आणि एकंदर आपल्याकडच्या न्यायव्यवस्थेची गती बघता गेल्या वीस पंचवीस वर्षातली प्रकरणं निकाली काढायला अजून पुढची वीस पंचवीस वर्ष लागतील. म्हणून पुढच्या वीस पंचवीस वर्षापर्यंत मूळ कागदपत्र आणि ती न्यायालयातनं परत मिळवणं हा मुद्दा कायम राहील. पण त्याच्यानंतर तांत्रिक आणि वैज्ञानिक सुधारणेमुळे हा मुद्दा कायमचा निकालात निघेल आणि मूळ कागदपत्र दाखल करणं, ती परत मिळवणं ही पक्षकारांची आणि वकिलांची कटकट सुद्धा कायमची संपून जाईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.